नमस्कार. आज आमची महाराष्ट्र स्किल युनिव्हर्सिटीने टाटा झुडिओच्या बरोबर एक सामंजस्य करार केला आहे. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये टाटा झुडिओ पुढच्या एक वर्षामध्ये नवीन शंभर रिटेल शोरूम उभे करणार आहे. त्यासाठी त्याने जे मॅनपॉवर लागतील ते आमच्या डिपार्टमेंटतर्फे आम्ही प्रोव्हाइड करू. लोकांना रोजगारची गरज आहे आणि त्यांना लोकांची गरज आहे, तर आम्ही ब्रिजचं काम करू. आणि आम्ही आता हा निर्णय घेतला आहे की जो काही आमच्या समोर रोजगार घेऊन येईल त्याने त्या रोजगारसाठी आम्ही मुला मुलीने ट्रेन करून त्याने प्रोव्हाइड करू. आमचा असा ध्येय आहे की महाराष्ट्र एकही मुला मुली ज्याने रोजगार हवा आहे किंवा स्वरोजगार हवा आहे त्याने सरकार पूर्ण सहयोग करणार आहे.
पुढे जाऊ, नाहीतर आपण पुढे जाणार नाही. आणि अशा प्रकारचे जे लोक आहेत यांना मी आता तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून समाजामार्फत एक समज देतोय की एक तर तुम्ही समाजाचं नेतृत्व करा, तुमच्या नेतृत्व गुण आहे, तुम्हाला देवाने सगळं काय दिलेलं आहे, चार पिढ्या दहा पिढ्या खातील एवढं धन दिलेलं आहे आणि त्याचा उपयोग समाजासाठी करा. अथवा समाजाचा उपयोग जर राजकारणासाठी करत असाल तर तो योग्य वेळेला आम्ही हरून पाडल्याशिवाय राहणार नाही, ही समज आता आम्ही देतो. दुसरं दुसरं तुम्हाला सांगू इच्छितो, बैठकीमध्ये जेव्हा जेएनपीटीचे चेअरमॅन वाघनी जेव्हा सुरुवात केली वाघ साहेबांनी, पहिल्याच त्यांना मी रोखून धरलं. त्यांनी सांगितलं की जनसुनवाईमध्ये जे वक्ते बोलले किंवा जे निवेदन आले ती पन्नास टक्के समर्थनामध्ये, पन्नास टक्के विरोधामध्ये. हे किती नालायक लोक, एवढ्या लोकांचं जास्त वेल पण नाही केला. हे सगळी मंडळी सगळे हजर होती, धनाजी कोणी सगळे, प्रदीप नाकवा, आमच्याकडचे मठचे वर मुंबई ठाणा.
पंचवीसवा दिवस आज जे काही घरदार सोडून दीपाली ताई रोज बसते, मला सकाळी दिसते. खरोखरच ती एक महिला असून एवढं काम करू शकते आणि तिच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. रोज बसते सकाळी उठून ती.
आता घो घो घोषणा द्या, घोषणा द्या.
हॅलो, विजय असो.
पारा जावतन गो बंदराला ग पारू दर्याची कोणाला, जावतन गो बंदराला ग पारू दर्याची पूजेला, नारळ निघाला.
पण मी आज कुठेतरी सकाळच्या चॅनलला कुठेतरी बघितलं चॅनलवर की एक सभा रद्द झाली, त्यांची माणसं नव्हती म्हणून.
नाही, ते नाशिकमध्ये तिने वक्तव्य केलं.
नाही, बरोबर आहे, पण नाशिकची सभा माणसं जमली नाही म्हणून रद्द झाली असं तुमच्या चॅनलने दाखवलं आम्हाला, म्हणजे तुमच्या इन the sense. तर त्याच्यामुळे ज्यांची सभा गर्दी नसल्यामुळे रद्द होते त्यांच्यावर काय बोलायचं?
समीकरण देशामध्ये की पवार म्हणजे शरद पवार म्हणजे राष्ट्रवादी, राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार. आणि आज आता राष्ट्रवादी अजितदादांची झाली आणि अजितदादा भाजपचे झाले, हे लपून राहिलेलं नाही. म्हणजे तो पक्षाची विचारधारा, आयडिओलॉजी आता गहाण ठेवलेली आहे, लिलाव केलेली आहे पदासाठी. आणि त्यामधूनच असं वाटतं की ज्या पद्धतीचे हे निकाल आहेत आणि घड्याळ पक्ष काढला, आता घड्याळ काढला, घड्याळाचा काटा कितीही जोराने फिरला तरी तो सेकंदातच मोजला जातो आणि तास काटा कितीही स्लो गेला तरी तो तास काटाच असतो. भलेही हळू जाईल पण तो तासामध्येच मोजला जाईल आणि यांना मात्र सेकंदामध्येच मोजला जाईल. येणारा काळ यांचा सेकंदाचा असणार आणि जो मूळ पक्ष आहे त्याचा तासाचाच असेल, जो स्थिर हळुवारपणे पुढे जाणारा पण सत्य दाखवणारा, सच्चाई दाखवणारी ती घड्याळ ठरेल असं मला वाटतं. अपात्र ह्या निकालच तसा आहे की निकालाला कुठलाच आधार नाही. तुम्हालाही बरोबर, तुम्हालाही बरोबर, पक्ष काढून घेतला आणि तुम्ही आहे त्या ठिकाणी आहे, तुम्ही आहे त्या ठिकाणी आहे, हा काय याला काय निकाल म्हणतात काय? निकाल कुठला हा याला या निकालाला असं आपण म्हणू की डोळे बंद करून म्हणजे आपला मेंदू काय म्हणतात त्याला बधीर करून आणि म्हणजे लोकांच्या आरोपासाठी कानामध्ये बोळा घालून अशा प्रकारचा हा निकाल वाटतो मला. यातून तुम्ही ठीक आहे, आम्ही ठीक आहे, मग निकाल काय आहे? तर पक्ष काढला तेवढाच एक निकाल आहे. खरं तर या संदर्भात जे लोक पक्ष सोडून गेले ते त्यांचं सदस्यत्व रद्द होईल, त्यांच्या विरोधात हा निकाल जाईल ही अपेक्षा करणंच मुळात यांच्याकडून गैर आहे असं मी मानतो आणि अपेक्षा करण्याची गरजच नाही. पण सर्वोच्च न्यायालयामध्ये मात्र हे टिकणार नाही. ज्यावेळेस हे सर्वोच्च न्यायालयापुढे येईल त्यावेळेस इथून एक मोठा महाराष्ट्र नव्हे देशासाठी एक वेगळा निर्णय झालेला असेल आणि यांना मोठी चपराकही बसलेली अशा निर्णयाला दिसेल असं मला वाटतं.
महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय राहुलजी नार्वेकर यांनी निकाल वाचून दाखवला आणि त्याच्यामध्ये डिसेंट म्हणजे डिफेक्शन नव्हे असं त्यांनी म्हटलं. शिवसेनेसारखाच निकाल दिला, म्हणजे हा निकाल पूर्वग्रहदूषित ठरवून काय करायचं आहे या पद्धतीनं दिलेला आहे. डिसेंट म्हणजे डिफेक्शन नव्हे. नार्वेकरजी, पक्षामध्ये उभी फूट पाडून दुसरा गट निर्माण होतो आणि ओरिजिनल पक्ष माझाच आहे याला डिसेंट नाही म्हणत. डिसेंट म्हणजे पक्षामध्येच राहून त्या संघटनेत राहून ही गोष्ट मला पटलेली नाही, त्याला म्हणतात डिसेंट. एखाद्याच्या विचाराशी आपण असहमत आहोत असे म्हणणे म्हणजे डिसेंट. एखाद्याच्या विचाराशी असहमत आहे म्हणून त्याचं घरच घेऊन पळून जायचं याला म्हणतात डिफेक्शन, याला म्हणतात चोरी. हे लोकांना कळत नाही असं नाही. संपूर्णतः भाजपनी या देशाच्या संविधानिक व्यवस्था वेठीस धरण्याचं काम केलेलं आहे आणि त्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे हे जे शिवसेनेच्या फुटी संदर्भात आणि राष्ट्रवादीच्या फुटी संदर्भात जे निकाल आलेले आहे ते म्हणावं लागेल. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की सुप्रीम कोर्ट या देशाचं संविधान, या देशाची राजकीय संस्कृती या दोन्ही प्रकरणाशी निगडीत आहे आणि त्यामुळे लोकांनी निवडून दिलेल्या लोक म्हणजे लोकेच्छा, लोकशाहीमध्ये जे सर्वोच्च मानल्या जाते, लोकांच्या इच्छा असलेलं सरकार असणं, हे सगळं तत्व वाचवण्यासाठी हा जे निकाल आहे या निकालाला दहावं शेड्यूल संविधानाचं याप्रमाणे नक्कीच देईल याच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे.
अजित दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्राचा एकच वादा, अजित दादा अजित दादा. घड्याळ तेच, अरे घड्याळ तेच.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.